भाजप नेते सदाभाऊ खोत यांनी सांगोल्यात गोरक्षकांविरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे सदाभाऊ विरुद्ध गोरक्षक असा संघर्ष सुरू झालाय. सोलापुरातील गोरक्षकांनी सदाभाऊ खोत हे कसायांचे दलाल असल्याचा आरोप केलाय. गोरक्षकांना खंडणीखोर म्हणणाऱ्या सदाभाऊंनी पुरावे द्यावे असे आवाहनही त्यांनी केलंय. दुसरीकडे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनीही सरसकट गोरक्षकांविरोधात विधानं नकोत असंही सांगितलंय. भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगोल्याच्या मोर्चात गोरक्षकांविरोधात थेट भूमिका घेतली. गोरक्षक शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप त्यांनी केला. एवढंच नव्हे तर धमक्या देणाऱ्या गोरक्षकांना त्यांनी गावरान भाषेत नांगरही दाखवला. सदाभाऊ खोतांनी केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले. सोलापुरातील गोरक्षकांनी सदाभाऊ खोत यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. सदाभाऊ खोत हे कसायांचे दलाल असल्याचा आरोप गोरक्षकांनी केलाय. सदाभाऊ खोतांचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे. सदाभाऊंनी गोरक्षकांबाबत केलेले वक्तव्यावर भाजपमध्येही ते एकाकी पडलेत. भाजप नेते आणि मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी सदाभाऊंनी सरसकट सगळ्याच गोरक्षकांवर आरोप करू नये असा सल्ला दिलाय. शेतकरी नेते अशी सदाभाऊ खोत यांची ओळख. त्यांनी शेतकरी धार्जिणी भूमिका घेतली. ती त्यांच्या पक्षात कितपत मान्य होईल याबाबत शंका आहे. पण येत्या काळात गोरक्षक विरुद्ध सदाभाऊ खोत असा संघर्ष रस्त्यावरही पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.